नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. राष्ट्रीय काँग्रेसच्या 138व्या स्थापना दिनानिमित्त खासदार राहुल गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूर येथे होणाऱ्या महारॅलीसाठी कराड दक्षिण व कराड उत्तर तालुका काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी कराड येथून नागपूरकडे बुधवारी रवाना झाले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कराड दक्षिणचे तालुकाध्यक्ष मनोहर शिंदे व कराड उत्तरचे तालुकाध्यक्ष निवासराव थोरात तसेच रयत संघटनेचे प्राध्यापक धनाजी काटकर यांच्या सुयोग्य नियोजनानं कराड ते नागपूर प्रवासाचं आयोजन करण्यात आलं आहे. सुमारे 6 मोठ्या बसेस, 2 मिनी ट्रॅव्हलर व खाजगी वाहनातून सुमारे 600 पदाधिकारी व कार्यकर्ते नागपूरकडे रवाना झाले असून रस्त्यात ठिकठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. लोणंद येथील कैलासवासी बाळासाहेब बागवान यांचे सहकारी, नगरसेवक व कार्यकर्ते यांनी महारॅलीसाठी रवाना झालेल्यांची चहा नाश्त्याची सोय केली होती. चहा नाश्ता घेताना पदाधिकारी व कार्यकर्ते यांची गर्दी जास्त असल्याने प्रवासात सहभागी असलेल्या मलकापूरच्या नगराध्यक्षा नीलम येडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य विद्याताई थोरवडे, मंगल गलांडे यांच्यासह महिलांनी नाश्ता बनवण्यासाठी मदत करीत होत्या. या महारॅलीविषयी बोलताना मनोहर शिंदे व निवासराव थोरात म्हणाले,
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या 138व्या स्थापना दिनाच्या निमित्तानं नागपूर येथे एक महारॅली आयोजित केलेली आहे. त्यासाठी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी अंतर्गत कराड दक्षिण तालुका काँग्रेस कमिटी आणि कराड उत्तर तालुका काँग्रेस कमिटीच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यासमवेत आम्ही आज नागपूरला रवाना होतोय. आज या ठिकाणी सकाळी आम्ही 7 वाजता कराडहून निघालो. लोणंद निरा या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्हाला चहा पाण्याकरता आमंत्रित केलं होतं आणि सर्व आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. मला एकच सांगायचं की अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या या महारॅलीकरता काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि कराड दक्षिण युवा नेते उदयसिंह पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळ 500 कार्यकर्ते नागपूरला चाललेलो आहोत आणि ही महारॅली निश्चितपणानं महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणाला एक दिशा देईल आणि जे गेली 5 वर्ष केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे ते सरकार उलटून टाकण्याकरता एक मुहूर्तमेढ किंवा कार्यकर्त्या ऊर्जा देण्याचं हे महारॅली काम करेल अशी मला अपेक्षा आहे. आणि आदरणीय देशाच्या नेते पंडित नेहरूंच्या पासून अगदी राजीव गांधींच्या पर्यंत या गांधी कुटुंबियांनी देशाचे प्राणाची आहुती देऊन ह्या देशात स्वातंत्र्य टिकवलेले आहे. आज देश प्रचंड अडचणीमध्ये आहे. अशा वेळा काँग्रेस कार्यकर्ता म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याची एक जबाबदारी आहे. आमच्या सर्व महिला कार्यकर्त्या, युवक, ज्येष्ठ नागरिक, सर्व मंडळी आम्ही काँग्रेस पक्षाच्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमाकरता आम्ही रॅलीनं नागपूरला चाललेलो आहोत. आमचं या ठिकाणी लोणंद या ठिकाणी इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या आमचं स्वागत केलं, आम्हाला चहा पाणी या ठिकाणी व्यवस्था केली, त्यामुळे मी त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. आणि आता आम्ही नागपूरच्या दिशेने आम्ही कूच करतोय. काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त नागपूर या ठिकाणी महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी कराड उत्तरमधील सर्व प्रमुख कार्यकर्ते घेऊन मी कराड उत्तर तालुका अध्यक्ष आणि सर्वच आमचे तालुका काँग्रेस कमिटी, जिल्ह्यावरचे पदाधिकारी आणि सर्व सहकारी यांना घेऊन नागपूरच्या महारॅलीसाठी जात आहोत. तरी आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 138 वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्या निमित्तानं नागपूर या ठिकाणी महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी आणि कराड तालुका काँग्रेस कमिटी तशाच पद्धतीने प्रत्येक तालुक्यातून 1000 कार्यकर्ते नागपूर या ठिकाणी जाणार आहेत. आणि या काँग्रेस पक्षाचे जे 138 वर्ष पूर्ण झालं त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जे ह्या रॅलीमध्ये सहभाग घेणार आहेत यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात आणि त्या राहुल गांधींनी जे भारत जोडो यात्रेपासून त्या काँग्रेस पक्षाचं खरं तर ऐतिहासिक अशी भारत जोडो यात्रा काढली राहुल गांधींनी आणि त्याचबरोबर अनेक काँग्रेस पक्षाचे हात से हात जोडो असेल, त्यानंतर तिरंगा पदयात्रा असेल, त्यानंतर जनसंवाद यात्रा असेल, त्या माध्यमातून गेले 9 वर्षे जी भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि ज्या चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या जनतेच्या समोर मांडण्याचं काम करत आहे काँग्रेस पक्ष. आणि अशाच पद्धतीनं या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला घेऊन हा काँग्रेस पक्ष येणाऱ्या 2023मध्ये नक्कीच परिवर्तन करल आणि ह्या महारॅलीला आपण सर्वजण खरं तर उपस्थित राहणार आहात. त्या उद्याच्या महारॅली निमित्तानं आपल्या सातारा जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्वच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सर्व वरिष्ठ नेते आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबाही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही रॅली निघालेले आहे. त्याचबरोबर उदयसिंह पाटील उंडाळकर दादा या सर्व त्या ठिकाणी रॅलीला उपस्थित राहणार आहेत. आपण ही सर्वजण या रॅलीला उपस्थित राहून चांगल्या पद्धतीनं बहुमत साथ दिली त्याबद्दल मी साथ देणार आहोत, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TV subscribe करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.